नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा किचनमध्ये आणि छो- आणखीन एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला करून दाखवतो गोल कांदा भजे कसे करायचे. तर चला साहित्य दाखवून घेतो तुम्हाला. लागणार आहेत तीन मोठे मोठे कांदे, अर्धा चमचा ओवा आणि कोथिंबीर, थोडासारखा सोडा घेतला मी, चवीपुरतं मीठ आणि हे हिरव्या मिरच्या. तर आपल्याला त्याच्यासाठी आता बेसन लागणार आहे. तर बेसन किती लागते ते सांगतो तुम्हाला. त्याच्यासाठी मी बेसन घेतलं, अशा दोन वाट्या बेसन घेतलं, दोन वाट्या बेसन घेतलं, पाहू शकता तुम्ही. आणखीन एक वाटी घेतो असेच. हे पहा, हे एक वाटी आणि हे दुसरी वाटी, हे झाले आपल्या दोन वाट्या बेसन. तर त्याच्यासाठी आता मी आपले जे हे तीन कांदे आहेत हे जाडसर कापून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसरच कापून घ्यायचे आहेत. छोटे छोटे जर कांदे असतील तर ते असे उभे कापले तर चालतात, पण हे माझ्याजवळ आता हे मोठे मोठे कांदे आहेत ना, तर त्याच्यासाठी मी जाडसर कापणार आहे. तुम्हाला जर कापायचे असले तर तुम्ही उभे पण कापू शकता. उभे म्हणजे कसे तुम्हाला दाखवून देतो मी एक वेळ. पण आमची भाषा आहे विदर्भातली, विदर्भातली भाषा तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला एखादी भाषा समजा माही समजली नाही, एखादा शब्द समजला नाही तर तुम्ही कमेंट करून विचारू पण शक-, शकता की बा ताई तुम्ही हा शब्द बोलले तर याचा अर्थ बा आम्हाला समजला नाही. तर जर झालं समजा शक्यतोवर जर मला ते भाषा तुमच्या भाषेत जर समजून सांगायची असली तर मी तुम्हाला सांगू शकतो. असे मी उभे कापून दाखवले तुम्हाला, पण आता मला जाडसर दुसऱ्या पद्धतीनं कापायचे आहेत. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी उभे कांदे कापले होते की बा जेणेकरून तुमच्या घरी जर समजा लहान कांदे असतील तर तुम्ही असे उभे कापू शकता. असे मी जाडसर कांदे कापून घेतले. आता काय करायचं, हे कांदे जे आहेत की नाही हातानं असे बारीक करायचे, म्हणजे काय होते, हा आपला जो कांदा आहे असा वेगवेगळा होऊन जाते, मोकळा मोकळा होते. अशा हातानं करायचे, नाही तर थोडंसं मीठही टाकलं तर चालते. मिठानं लय लवकर होते, कारण की मिठाला पाणी सुटते ना, त्याच्यासाठी ते मोकळे मोकळे लय लवकर होऊन जातात. आता आपल्याला हे कांदे आहेत, हे कांदे आपण आपल्या बेसनात टाकून घेऊ. आणि आपण जे हे कांदे टाकले याच्यात आपल्याला सध्याच मीठही टाकायचं नाही आहे आणि पाणी पण टाकायचं नाही. आधीच काय करायचं, कांद्याला पाणी सुटते ना तर असं हातानं मिक्स करून घ्यायचं बेसनाले. नंतर आपल्याला समजत नाही की बा आपल्याला पाणी किती लागेल बेसनाले किती नाही, हे आपल्याला समजत नाही. त्याच्यासाठी मी आधीच असं हातानं फिरून घेतो, मिक्स करून घेतो. पहा मोकळे मोकळे पण झाले आता कांदे आणि बेसन पण मिक्स होऊ राहिलं.
आता कशी मिक्स झाला आपलं. आता त्याच्यात काय करतो मी, आपली जी हे कोथिंबीर आहे मूठभर कोथिंबीर बारीक बारीक करून टाकून देतो. मी कोथिंबीर आधीच धुतली होती, त्यासाठी मी आता काही धुतली नाही. अशी बारीक बारीक केली, आता याच्यात टाकून घेऊ. तसंच आपला जो हा ओवा आहे, अर्धा चम्मच ओवा घेतला होता मी. हातावर असा खुस असा हे करून घ्यायचा, हातावर चोळून घ्यायचा, नंतर भज्यात टाकायचा. त्यांना काय होते, भज्याचा वास पण मस्त येते आणि पचाले हलके जातात आपल्याला. हे जे भजे आपण खातो ना ते पचाले जरासे हलके जातात. हिरव्या मिरच्या घेतल्या मी. हे हिरव्या मिरच्या तुम्हाला समजा तिखट किंवा फिक्क थोडंसं तर तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. जसे गाड्यावर करतात ना तसेच तुम्हाला मी भजे आज दाखवतो. त्याची जे स्पेशल ट्रिक असते ना, वेगळी बनवायची पद्धत जी असते ना ते सांगतो तुम्हाला, ते नेमकं काय वापरतात म्हणून. आता ही मिरच्या पण टाकून झाल्या आपल्या, त्याच्यात टाकू आता थोडंसं मीठ. मीठ पण घेतलं मी टाकून, चवीपुरतं मीठ घ्यायचं टाकून. आता राहिला तसं पाणी थोडं थोडंच टाकायचं, आपल्याला जास्त नाही टाकायचं पाणी, नाहीतर मग काय होते, आपण लय मोठं जर पाणी टाकून ठेवलं तर मग कमी जास्त समजत नाही आपल्याला. याला कसं मीठही पण टाकलं आपण, मिठाले पाणी सुटते, कांद्याले पण पाणी सुटते आणि त्याच्यावर आपण पाणी पण टाकून देतो बदबद. तर त्याच्यासोबत तुम्हाला जर समजा आता हे बेसन भिजून ठेवायचं असलं दहा मिनिट पंधरा मिनिट तर तुम्ही काय करायचं, पाणी थोडंसं कमी टाकायचं, कारण की याला सुटते पाणी. त्याच्यासाठी आता आपण आताच्या आताच मी करून ठेवणार आहे, तर त्याच्यासाठी मी जास्त पाणी काही टाकत नाही याच्यात, थोडंसंच टाकलं. आता आपल्याला घ्यायचा आहे आपला जो खायचा सोडा. आता टाकू आपण याच्यात थोडासा सोडा. गाडीवरचे लोक काय करतात, भज्यातनी घेतात सोडा, त्याच्याच्यानं काय होतात, त्याचे असे गोल भजे येतात आणि मस्त फुगतात. काही जणांचे असे थोडेसे चापट असतात, असे लंबे असतात, गोल असतात. तर ते आपापली पद्धत असते की भजे कसे करायचे म्हणून. ह्या टाकला मी थोडासा सोडा टाकला, जास्त नाही टाकला मी. जर तुम्हाला आणखीन असे कुरकुरीत जर भजे करायचे असले तर तुम्ही आपले खायचं तेल जे असते तर तुम्ही मस्त दोन चम्मच गरम करून या बेसनात असं टाकू पण शकता. पण ज्यावेळेस आपण भजे तळतो त्याच वेळेस आपल्याला ते तेल गरम गरम टाकायचं असते तेल. तर आपलं आता हे मिश्रण तयार झालं. तर सर्वात आधी मी काय करतो, आता कढईत तेल गरम करून घेतो. तर आपले जेवढे समजा भजे असले तर आपल्याला तेवढंच तेल घ्यायचं आहे. तुम्हाला तेवढं तर समजते समजा की आपले बा किती भजे काढायचे आहेत, किती लोकांचे काढायचे आहेत, तर त्या हिशोबानं तेल घ्यायचं. तर मी एवढं तेल घेतलं, जेवढं माझ्या भज्यासाठी लागते मी तेवढं तेल घेतलं. आता या तेलाले थोडंसं असं गरम होऊ द्यायचं आहे, जास्त गरम नाही होऊ द्यायचं, असे एकदम वाफा निघेपर्यंत नाही होऊ द्यायचं, नाही तर मग काय होते आपले जे भजे आहेत हे लालसर होतात, कलर बदलते. तर त्यासाठी थोडंसं मध्यमच तेल गरम करावं लागते. आणि मी याच्यात हळद घेतली नाही, हळद जर घेतली तर मग काय होते, आपण सोडा वापरलेला आहे, सोड्याचं आणि हळदीचं असं मिश्रण जर एक झालं तर आपले भजे जे आहेत तर त्याचा कलर वेगळा होऊन जाते. तर त्याच्यासाठी मी हळद वापरली नाही, बिना हळदीचेच भजे मस्त होतात. आता आपलं तो तेल थोडंसं गरम होत आलं. हे आपलं तेल गरम झालं का नाही पाहू आपण थोडंसं टाकून. झालं, तेल पण मस्त गरम झालं. एकदम असे गोल गोल भजे होतात याचे, मस्त कुरकुरीत पण होतात. आधी आपला कसा पहिला घाणा आहे तर त्याच्यासाठी तडतड जास्त वाजते नाही ते, असे एकसारखे भजे टाकायचे, असे छोटे छोटे भजे टाकायचे, पण एकसारखे टाकले तर कसे सर्व भजे एकसारखे येऊन जातात. थोडेसे अंतर अंतरवर टाकले मी, पाहू शकता तुम्ही. पहिला घाणा आहे म्हणून मी पॉवर कमी ठेव जास्त ठेवलेला आहे बरं. नंतरच्या दुसऱ्या घाण्याच्या वेळेस आपल्याला पॉवर कमी करायला लागेल. थोडेसे फिरून घेऊ. पाव किती मस्त कलर बदलला, पाव कसे गोल गोल भजे झाले. आणि आपले हे जे गोल कांदे भजे आहेत ना, तर याला काही जास्त साहित्य लागत नाही. गाडीवरचे लोक जे असतात ते जास्त साहित्य टाकत नाही, बस एवढंच टाकतात, जास्त काहीच वापरत नाही. त्याच्यासाठी गाडीवरचे भजे एकदम मस्त लागतात. हा पहा किती मस्त कलर चेंज झाला, पाहू शकता तुम्ही. आता काय करायचं, आपला दुसरा जो जो झारा आहे त्या दुसऱ्या झाऱ्यात काढून घ्यायचे. यानं काय होते, जास्त तेलकट भजे होत नाहीत मग आपले. हे पहा कसा कलर चेंज झाला, असे वाटू राहिले ना गाडीवरचे भजे आहेत म्हणून. ह्या पहा याच्यातलं तेल पण आपोआपच याच्यातच सोकल्या गेलं, काहीच तेल नाही. पहा असेच बाजूनं एका प्लेटीत ठेवून द्यायचे, लगेच प्लेटीत नाही टाकायचे, कारण की सध्या जर पाहिलं तर त्यातनी तेल आहे, त्याच्यासाठी नाही टाकायचे. तसंच तुम्हाला दुसरा घाणा पण करून, करून दाखवतो मी. आता मी पावर कमी केला, कारण की पहिला घाणा आता मी पावर वाढवला होता. असेच छोटे छोटे भजे टाकून घ्यायचे गोल गोल, एकसारखे पडू द्यायचे.
एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही, एकच नंबर भजे होतात गोल भजे. आपला दुसरा घाणा पण तयार होऊ राहिला आता. तसाच जसं आपण पहिल्यांदा प्रोसिजर केली तशीच करायची, असं फिरवत राहायचं म्हणजे कसं सर्व इकडून आपले भजे जे हे गोल भजे आहेत हे एकसारखे भाजल्या जातात. आणि एकदम आता मी पावर थोडासा वाढवलेला आहे, कारण की ज्यावेळेस आपण बंद केलं होतं ना तर पावर थोडासा तेल थोडंसं थंड झालं होतं, तर मी आणखी पावर वाढवून या पण भज्यांना आपल्या मस्त कलर चेंज केला. पाहू शकता तुम्ही कसे गोल गोल भजे झाले एकदम. असंच आता ह्या पण घाणा काढून घेऊ. आता याच्यातलं तेल जे आहे आता काहीच तेल नाही राहिलं, पहा एकदम कुरकुरीत झाले एकदम मस्त. आणि याच्यासोबत मस्त गरम गरम चहा. आणखीन तुम्हाला ट्रिक सांगतो याच्यासोबत काय खायचं, सिक्रेट आहे, नंतर सांगतो तुम्हाला. आता हे असेच भजे पावर कमी करून घेतला मी, हे पण भजे आपल्याला काढून घ्यायच्यात दुसऱ्या झाऱ्यामध्ये. असे काढून घेतले मी, सर्व काढून घ्यायचे, नाहीतर मग काय होते आपण मागं पुढे असे छोटे छोटे भजे जर ठेवले तर मग ते जळून जातात. असंच बाजूने ठेवून द्यायचं. आता तसाच आपला तिसरा घाणा पण असाच काढून घ्यायचा आहे गोल गोल. जास्त हात खाली नाही घ्यायचा, नाहीतर मग काय होते हात जळून जाते तेलात, त्याच्यासाठी आरामशीरच काढायचे असे. आता मी जसे टाकले तसे. आतापर्यंत आपण हे छोटे छोटे भजे काढले, आता तुम्हाला मी मोठे भजे कसे गोल भजे कसे करायचे ते दाखवतो. हेच आपलं जे समजा पीठ आहे हे असे मोठे मोठे घ्यायचे आणि मोठे मोठे गोळे टाकायचे. कोणाला लहान भजे आवडतात, कोणाला मोठे भजे आवडतात, तर मी तुम्हाला दोन पद्धत करून दाखवू राहिली. फक्त आपलं बेसन पीठ जे असते थोडंसं कसं असं घट्ट असं मिश्रण पाहिजे. हे पहा असे गोल गोल भजे येतात एकदम मोकळे मोकळे टाकायचे पण, नाही तर मग काय ते एकामेकाला असे चिपकल्या जातात भजे. मोठे मोठे भजे टाकले, हे पहा किती गोल आले मस्त, असे काढून घ्यायचे. त्याला आता हे कलर बदलेपर्यंत हे जे आपले भज गोल भजे आहेत ते टाकून घेऊ. पहा किती मस्त वाजतात, कारण की मस्त कुरकुरीत झाले ना ते, त्याच्यासाठी. हे पहा आता हे गोल भजे जे आहेत ते आपले तळून झाले सर्व. आता सांगतो तुम्हाला या भज्यासोबत काय खायचं, याचं सिक्रेट सांगतो आणि ते कसं बनवायचं ते पण सांगतो तुम्हाला. व्हिडिओ हे घेतल्या मी मिरच्या, त्याचे असे पोट कापून घ्यायचे मधातून, नाही तर मग काय होते तेलातनी तळतळ उडले की ते तोंडावर उडतात मग. पण माई भाषा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका बरं तुम्ही, कारण की आमची विदर्भातली भाषा आहे. आता ही मिरच्या जे फु कापल्या मी अशा तेलात सोडून द्यायच्या. हे पहा, अशा तेलात सोडून द्यायच्या, पावर वाळून घ्यायचा, एकदम पटकन होतात, जास्त काही वेळ नाही लागत याला व्हायसाठी मिरच्या. झाल्या मिरच्या, पावर हे आपला गॅस जो आहे हा बंद करायचा आणि एका प्लेटीत ही मिरच्या काढून घ्यायच्या. पहा काही लागलं का साहित्य जास्त, काही जास्त साहित्य पण नाही लागलं आणि जास्त टाइम पण नाही लागला. त्याच्यावर असं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. हे झाले आपले गोल कांदे भजे तयार. कशी रेसिपी वाटली तुम्हाला? रेस-, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका.